20 तारखेला माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा जो आपला वर्धा जिल्ह्यामध्ये कार्यक्रम आहे, ते जागेची पाहणी करायला आम्ही सगळे गेलो होतो. आणि मला सांगताना आनंद होतो आहे की 20 तारखेला नरेंद्र मोदी साहेबांच्या उपस्थितीमध्ये विश्वकर्मा योजना, जी अतिशय महत्त्वाची योजना सर्वसामान्य घटकासाठी आहे, त्याला एक वर्ष पूर्ण होतं आहे आणि त्याचा परिपूर्ती सोहळा हा वर्धा जिल्ह्यामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये किमान 70 ते 75 हजार लाभार्थी उपस्थित राहतील आणि जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्राच्या म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या जिल्ह्यामध्ये किमान 2 ते 2.5 हजार लाभार्थी उपस्थित असतील असं नियोजन आहे. आणि हा कार्यक्रम 700 ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे देशात दाखवला जाणार आहे. विश्वकर्माच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं तर किट वाटपचा देखील कार्यक्रम MSMEच्या मार्फत वर्ध्यामध्ये आपण आयोजित करतो आहे. MSMEचं फार मोठं प्रदर्शन जे 3 दिवस चालणार आहे ते देखील इथं आयोजित करण्यात आलेलं आहे. त्याची जबाबदारी दिल्लीच्या MSME विभागानं घेतलेली आहे. जागेची पाहणी केल्यानंतर ज्या ज्या काही रिक्वायरमेंट पंतप्रधानांसाठी लागतात सिक्युरिटीच्या दृष्टीनं, त्या तंतोतंत पालन आमच्या जिल्हाधिकाऱ्यांकडनं आणि SPंकडनं होतं आहे. हेलिकॉप्टर कशा पद्धतीनं कुठं उतरणार आहे आणि पेंडाल देखील निम्म्यापेक्षा जास्त उभा राहिलेला आहे. जय्यत तयारी सुरू आहे. कधी ते एक्झिबिशनला येणार आहेत, कधी मेन पेंडालमध्ये येणार आहेत, याचं देखील नियोजन त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे. आणि म्हणून 20 तारखेला होणाऱ्या कार्यक्रमाला आपण देखील सगळ्यांनी उपस्थित राहावं आणि सगळ्यांनी मिळून सांघिक पद्धतीनं हा ऐतिहासिक कार्यक्रम करण्याचं आम्ही सगळ्यांनी योजलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण देखील सहभागी व्हावं ही शासनाच्या मार्फत मी आपल्याला विनंती करतो आहे.
अशाच नवनवीन बातम्या ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा, शेअर करा. news AT1, बात वही जो सच हो.